ज्याचे विकार कमी त्याला भगवंताची प्रचिती जास्त एकच राम चोहडे कसा असेल हे म्हणणे आहे सर्व अवतार एका नारायण हा लहानपणाचा अवतार आहे कारण तो सर्वांचा आधी आहे राम हा तरुणपणाचा अवतार आणि कृष्ण हा म्हातारपणाचा अवतार समजावा भगवंताला जन्म मरण नाही तो तर सच्चिदानंद आहे मग त्याचा करायचा असे चालता। एका आपण घरामध्ये आहोत एकामध्ये जाणीव त्या पोरांना देण्यासाठी खकरा आला नसताना देखील आजोबा नुसते खाकरले त्या ऐकल्या बरोबर पोरे लगेच गप्प बसली त्याचप्रमाणे भगवंताला जन्म नसून सुद्धा तो आहे ही जाणीव होण्यासाठी त्याचा जन्म करायचा असतो भगवंत आहे ही जाणीव झाल्यानंतर आपण विषयामध्ये रंगमस्ती करणार नाही आणि तो बेताने भोगो मी जोवर साकार्यावर प्रेम करतो तोवर भगवंतालाही आकार घेणे प्राप्त आहे जे वेदांना शक्य झाले नाही जिथे वेदांनी नेती नेती केले ते परमात्म स्वरूप संतांनी जाणले म्हणून त्यांनी भगवंताला सगुणात आणले हा आनंद स्वरूप परमात्मा मिळवण्यासाठी आज आपल्याला सगुण वाचण्याची अत्यंत जरुरी आहे माणसाला जे अत्यंत हितकारक असते ते शांत आणि आनंद स्वरूप असले पाहिजे सत्य स्वरूपाची प्राप्ती झाल्याशिवाय ती मिळत नाही म्हणून भगवंताची प्राप्ती करून घ्यावी विद्वत्ता अभिमान उत्पन्न करते म्हणून विद्वत्ता आणि भगवंताची निष्ठा एके ठिकाणी सापडणे कठीण आहे मी पदाची आणि अभिमानाची पूर्ण होती देणे हाच खरा यज्ञ होय निर्हेतुक कर्म करण्याने खरी सात्विकता उत्पन्न होईल आणि पुढे पूर्ण होती दिली जाईल अशा प्रकारे सर्वस्व अर्पण करणे हेच यज्ञाचे खरे सार होय ज्याने स्वतःला ओळखले त्याने भगवंताला ओळखले विकारांचे आधी न होण्यामध्ये मनुष्याचे खरे मनुष्य पण आहे भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय नुसती नीती ही पोरकी असते ज्यात परमात्म्याचा विसर पडत नाही ती खरी चांगली बुद्धी आणि तो खरा सत व्यवसाय देवाचे नाम घ्यावे नीती धर्माचे आचरण करावे प्रेमाने वागावे आणि लोकांना मदत करावी यालाच परमार्थ म्हणतात आणि तो प्रत्येकाने मनापासून करावा जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य प्रपंचात जशी आसक्ती असते तशीच रामचरणी ठेवणे हीच रामभक्ती होय